नमस्कार मंडळी, आज आम्ही आलो आहोत एका अशा किल्ल्यावर ज्याच्या पायथ्याशी एक अशी घटना घडली होती की संपूर्ण देश हादरला होता. जावळीचं खोरं हे इतकं गुंतागुंतीचं, वनराईनं वेढलेलं की शत्रू इथं आला की परत जाण्याचा मार्गही त्याला कळायचा नाही. आणि याच जावळीच्या खोऱ्यात असलेला ज्याच्या नावातच दडलेला आहे पराक्रमाचा प्रताप, असा हा प्रतापगड. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यावर चालून आलेल्या अफजलखानाचा वध याच किल्ल्याच्या पायथ्याशी केला. महाराष्ट्रातील प्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण महाबळेश्वरपासून प्रतापगड सुमारे 24 किलोमीटर अंतरावर आहे. महाबळेश्वरपासून खाजगी वाहनाने किंवा बसने 40 मिनिटात प्रतापगडाच्या पायथ्याशी जाता येते. याशिवाय मुंबई गोवा महामार्गावरील पोलादपूरहून आंबेनळी घाटाने प्रतापगडावर जाता येते. रस्ता सुंदर घाटातून जातो आणि डोंगरदऱ्यांचं अप्रतिम असे दृश्य दिसतं. समुद्रसपाटीपासून सुमारे 1080 मीटरवर हा किल्ला महाबळेश्वरपासून अवघ्या 21 किलोमीटर अंतरावर आहे. प्रतापगडाच्या दक्षिणेस असलेल्या टेहळणी बुरुजाखाली वाहनतळ आहे. या बुरुजाखालून असलेल्या वाटेने गडावर जाताना उजव्या बाजूच्या तटबंदीत जंग्यांची रचना केलेली दिसते. या रचनेमुळे प्रवेशद्वाराकडे येणारा शत्रू बंदुकीच्या व बाणांच्या टप्प्यात राहत असे. याच मार्गाने काही पायऱ्या चढून गेल्यावर आपण तटबंदीत लपलेल्या महाद्वारापाशी येतो. या महाद्वाराची रचना अशा प्रकारे करण्यात आली आहे की तोफांचा मारा थेट दरवाजावर करता येऊ नये. जमिनीपासून उंचावर असलेल्या महाद्वारामुळे हत्ती किंवा ओंडक्यांनी धडक देऊन दरवाजा तोडता येत नसे. प्रतापगडावर शिवकालीन निर्मित गडांची सर्व वैशिष्ट्ये एकत्र पाहता येतात. महाद्वाराच्या आतील बाजूस पहारेकऱ्यांसाठी देवड्या आहेत. यातील उजव्या हाताच्या देवडीत एक तोफ आहे. महाद्वारातून बाहेर पडल्यावर उजव्या बाजूची वाट टेहळणी बुरुजावर जाते.
या बुरुजावर ध्वजस्तंभ आहे. या बुरुजाला चिलखती तटबंदी आहे. 1656 मध्ये चंद्रराव मोऱ्यांचा पराभव करून शिवाजी महाराजांनी जावळी ताब्यात घेतली. जावळीच्या खोऱ्यात पारघाटाच्या तोंडावर व रणतोंडी घाटाच्या नाकावर भोरप्या डोंगर एखाद्या रखवालदारासारखा उभा होता. या भोरप्या डोंगरावर किल्ला बांधायची आज्ञा महाराजांनी मोरोपंतांना दिली. मोरोपंतांनी दुर्गबांधणीचे कौशल्य पणाला लावून 1658 साली बुलंद व अभेद्य असा किल्ला तयार केला. तोच हा प्रतापगड. प्रतापगडचे पहिले किल्लेदार म्हणून महाराजांनी आरजोजी यादव यांची नेमणूक केली. इसवी सन 1659 साली अफजलखान प्रचंड सैन्यासोबत स्वराज्यावर चालून आला. महाराजांनी युक्तीने त्याला प्रतापगडाखाली जावळीच्या खोऱ्यात आणले. दिनांक 10 नोव्हेंबर 1659 रोजी शिवरायांनी अफजलखानाचा वध केला आणि स्वराज्यावर आलेले हे संकट दूर केले. या बुरुजाला चिलखती तटबंदी आहे. ही एक अत्यंत मजबूत आणि ठोस बांधणीची तटबंदी असते. 9 नोव्हेंबर 1659 रोजी शिवरायांनी अफजलखानाचा वध केला आणि स्वराज्यावर आलेले हे संकट दूर केले. बुरुजावरून उजव्या बाजूस खाली रस्त्याच्या पलीकडे अफजलखानाची कबर व पाठीमागच्या बाजूस आडवा पसरलेला प्रतापगडाचा बालेकिल्ला दिसतो. महाद्वारातून बाहेर पडल्यावर पायऱ्यांच्या वाटेने चढून गेल्यावर आपण श्री भवानी मंदिरात पोहोचतो. या पायऱ्या चढताना डाव्या हाताला सध्या वापरात नसलेली वाट व त्या वाटेवरचा दुसरा आणि तिसरा दरवाजा दिसतो. या वाटेने पुढे गेल्यावर एक तलाव पाहायला मिळतो. कृपया गड परिसरात कचरा टाकू नये. इतिहास वाचवायचा असेल तर गड स्वच्छ ठेवणे गरजेचे आहे.
थोड्या पायऱ्या चढून श्री भवानी मंदिराच्या आवारात प्रवेश केल्यावर 5 ते 6 छोट्या तोफा पाहायला मिळतात. मंदिरातील महिषासुरमर्दिनीच्या रूपातील भवानी मातेची मूर्ती नेपाळमधील गंडकी नदीच्या काठावरून आणलेल्या खास शिळेमधून घडवलेली आहे. इसवी सन 1661 मध्ये महाराजांनी गडावर महिषासुरमर्दिनी भवानी देवीची स्थापना केली. मंदिरासमोर दगडी दीपमाळा आहेत. प्रतापगड पोस्ट ऑफिस येथून प्रतापगडाचा फोटो असलेले पत्र किंवा पोस्टकार्ड आपल्या जवळच्या व्यक्तींना पाठवता येते. बालेकिल्ल्याच्या पायऱ्या चढताना उजव्या हातास श्री समर्थांनी स्थापन केलेले हनुमानाचे मंदिर आहे. पायऱ्या चढून वर आल्यावर आपण बालेकिल्ल्याच्या प्रवेशद्वारापाशी पोहोचतो. बालेकिल्ल्यात प्रवेश केल्यावर समोरच केदारेश्वर मंदिर आहे. मंदिराच्या बाजूला असलेल्या तटबंदीत गुप्त दरवाजा आहे. बालेकिल्ल्यावर शिवरायांचा अश्वारूढ पुतळा व छोटी बाग आहे. गडाच्या दक्षिण व उत्तर टोकाला तिहेरी बांधणीचा यशवंत बुरुज व रेडका बुरुज आहे.
स्वातंत्र्योत्तर काळात या किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा 5 मीटर उंचीचा भव्य अश्वारूढ पुतळा उभारण्यात आला. त्याचे अनावरण 1957च्या नोव्हेंबर महिन्यात त्यावेळचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांनी केले. शिवछत्रपती प्रतिष्ठानाने येथे एक प्रशस्त सभागृह उभारले आहे. प्रतापगड पूर्ण पाहायला साधारण 2 तास लागतात. गड दर्शन करून आम्ही परत पायथ्याशी आलो आणि एक छानसा अनुभव मनात साठवत परतीच्या प्रवासाला निघालो. तुम्हीही एकदा प्रतापगडाला नक्की भेट द्या. खूप सुंदर आणि ऐतिहासिक असे ठिकाण आहे. तुम्हाला गडाची माहिती आवडली असेल तर नक्की कमेंट करा. अशाच माहितीपूर्ण ट्रॅव्हल व्हिडिओसाठी Travelling Wings चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. जय शिवराय.